जय जय राम कृष्ण हरी.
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 जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम.
जय जय श्री राधे. एकदा दोन हात वर करा सगळ्यांनी, करा सगळ्यांनी. अय पुरुष, अय करा, वांगदरी करा. अय अय, इकडचे करा पुढच्या वर्षी. अय अय जीन्स पॅन्ट, अय टी शर्ट करा करा करा, वर हात करा. शाबाश. आणि हात वर करून सगळ्यांनी म्हणा, जय जय राधा रमण हरी. हा, जय जय राधा रमण हरी. बोला बोला. जय जय हरी बोल. सगळ्यांनी म्हणा. जय जय राधा रमण हरी बोल. जय जय राधा रमण हरी बोल. बोला बोला. सगळ्यांनी सगळ्यांनी म्हणा राधाचं भजन. ओ जय जय राधा
रमण हरी बोल. जय राधा रमण हरी बोल.
हरी बोल. जय जय राधा. रोज म्हणा, रोज म्हणा. जय जय राधा, जय जय राधा, हे राधा, हे राधा, हे राधा, हे राधा, हे राधा, जय जय राधा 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 राधा, जय जय राधा. तुम्ही राधेचं भजन करा, चला, सगळं देईल देव तुम्हाला. फार आवडते बरं देवाला राधा. काही पण म्हणू नका बरं, चांगल्या गवळणी म्हणा. लक्षात ठेवा, अशा सगळ्या गोपाळांचा मेळावा झाला, सगळ्या गवळणीचा मेळावा झाला, त्यालाच आपण काला म्हणतो. आज इथं कोण कोणत्या विचाराचा आहे, कोण किती श्रीमंत हे माहिती नाही. सगळा समाज एका मंडपात बसला, हा काला आहे महाराज. याला खरा काला म्हणतात. कोण किती श्रीमंत आहे, कोण किती विद्वान आहे, कोण किती चाली हे नाही, एका पंक्तीला माणसं जेवायला बसतात.